विंचू बघा विंचू. बरोबर सव्वा सात आणि इथे एकेरी मार्ग आहे. उलटा टी शर्ट घातला उलटा आली प्रचार. कसं आहे कसं आहे कसं आहे अजून तेवढी चरोटा बेकार किंचट. अजून आम्ही डोंगरच उतरतोय खाली. आणि अशा प्रकारे आता शेवगा सगळी पोरं आपली भंडाराला बसलीत स्टेला. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. आज वाजले म्हणजे आत्ता वाजलाय बरोबर साडेसहा. आज आम्हाला झोपायला आज ध्वज उशिरा निघाला होता वाटतं, त्यामुळं आम्ही पण जरा थोडंसं लेट. बबले विंचू बघा विंचू. बरं सकाळी दिसला. रात्री त्यांचा कार्यक्रम केला होता कोणाच तरी. शेतकरी कसलं काय रे, काय करायचं याचं? अच्छा गावात हवा गावा कसलाय कसलाय face wash boy, face wash boy. तर सगळे इथं पोरं आवडत आहेत. डॉक्टर अपशब्दांचा वापर नका करू राव, अपशब्दांचा वापर करू नका, व्हिडिओ चालू आहे. अशा प्रकारे आता आजची मोहीम सुरुवात झालेली आहे. आता वाजले बरोबर सव्वा सात आणि परत आपण एकेरी मार्गावरती आलोय. हे बघा मोहीम आपली राजमाची खाली आहे आणि राजमाचीवरती असा भगवा फडकतोय. इथे एकेरी मार्ग आहे आणि सगळे धारकरी मागे थांबलेत. इथे एकेरी मार्ग आहे आणि सगळे धारकरी मागे थांबलेत. आणि हे बघा हा राजमाची वरून बघतोय आम्हाला. दिप्या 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 बघू बघू कपडे बघू दिप्या. अरे एवढी कसली काही होती रे, उलटा टी शर्ट घातला उलटा. दाखव बॉडी, दाखव बॉडी, दाखव बॉडी. संपला इथंच. पोरांना कपडे पोरांना कपडे घालायचे सुद्धा नाही. भंडाऱ्याची सजवले भंडाऱ्याची. हे बघा लय टाईट नको बांधू, काढता येईल असं. तेव्हा भंडाऱ्याची सोय, त्याच्यावरती भंडारा भेटणार. हे बघा नॅचरल पिपाणी बनवू आपण जरा, आणि तुम्हीच वाजवा मस्तपैकी. अरे दाद्या पडला काय झाली प्रचार चालू आहे प्रचार. तो पण मागणं अजून एक कोण आहे अजून वाजव रे, कुठे गेला?
या मामा, घ्या मामा, कोणतीही वस्तू घ्या, चाळीस रुपये, चाळीस रुपये.
साडेनऊ वाजलेत आणि ते बघा दोन तास झाला आपण आता तिथून इथं आलोय. अगं बाबू हे बघा इकडे एक वाट, इकडे इकडे कसलं जाम आहे आणि मागं पण तेवढं जाम आहे. दोन तास झाले आपण इथंच आहे. मागं राजमाच्या अजून आपण सोडलीच नाही.
भंडारा भंडारा होतोय, भंडारा इथंच. ही ओढ फक्त भंडाराची आहे.
भंडारा ही अशी गोष्ट आहे की खूप आपुलकीची असते. दोन घासच खातो आम्ही, जास्त खात नाही.
हो, दोन घास फक्त, दोन घास फक्त तीन चार लोकांचे असतात.
जास्त खात नाही मी कधीच, जास्त कधीच खात नाही.
दोन घास तीन चार लोकांपुरता खातो हा.
हो रावणे, भंडारा किती खातो? दोनच घास फक्त, जास्त नाही खात.
नाही नाही का थोडंच.
जास्त नाही.
थोडंच फक्त दोन माणसांचा भंडारा खातो तुम्ही.
खाताना व्हिडिओ काढू नका.
मला पलीकडून उतरायचं का खाली?
हे बघा, ही ही दरी उतरायची अख्खी.
ह्याच्या तिकडनं अरे ही डायरेक्ट आहे ना तिकडनं जायचं
आणि हे बघा, इथं थोडीशी लोक थांबलीत आणि तिकडे लाईन. कसं आहे बघा, कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे.
वाटेला जायला तीन चार तास आणि तिथून पुढं.
हे ट्रेकिंग नाही भाऊ, मोहीम आहे मोहीम. वाटा काढणं, वाटेवर जाणं हे सोपं नाही. आमच्यातल्या एकाचा बड्डे, त्याचा केकच कापता इथं. वा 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 वा, कसा आहे कसा आहे विषय. उतार बघा कसला उतार आहे, सरळ उतार आहे, सरळ अख्खी खाली उतरतोय आम्ही. पोझिशन बघा कसं उभं आहे आम्ही. हे बघा, हात बघा बसली तिथं खाली, जाम झालंय परत. आणि अवतार बघ तोंडाचा कसं झालं, तुम्हाला खाली गेला नीट दाखवतो. पाय अवघडलं. ए भाऊ कसं काय, नंबर एक. भाऊनी पण कार्यक्रम केला होता आता एक नंबर मध्ये. ओ लोखंडे सर, वर बघा जरा, इंटरव्ह्यू घेऊ तुमचा इथंच. कुठले तुम्ही,
गंगाखेड विभाग.
कसं वाटतं तुम्हाला? किती मोहीम आहे तुमची?
चौथी.
चौथी मोहीम आहे. कसं वाटतं एवढी सगळी लोक तुम्ही खाली घेऊन चाललाय?
बेस्ट वाटते एकदम. आणि काय मावळे आपण, घाबरायचं नाही.
घाबरायचं नाही आता. जय हनुमान
महाराजांचा श्लोक आहे आपल्याकडे.
बोला.
दिला एकदा शब्द न पालटावा, पुढे टाकला पाय मागे न घ्यावा, धरे जो स्वयंभू शिवाजी पताला, मराठा म्हणावे अशा वागराला.
वागराला
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय. तर आपल्याला अजून तेवढी थोडा टप्पा खाली चालायचा आहे आणि तेव्हा तिकडं तिकडं खाली तिकडं खाली जायचं आता. हे बघा, एक वाजले ते एक. आणि मगाशी आपण जो वरती होतो ना डोंगरावरती, त्या डोंगरावरून आपण आत्ताशी खाली आलोय आणि आता इथं तीस फुटी काढा खाली उतरायचा आहे. हे बघा, अशी दरी आहे, तिकडे जमीन दिसते का? कसं आहे बघा, हे कसं आहे कसं आहे, असं खाली उतरायचं इथनं. लोखंडे भाऊ, तुम्ही सगळ्यांना सुखरूप खाली घेतलं मस्तपैकी, धन्यवाद. हळूहळू तर भाऊंनी लय भारी काम केलंय, धन्यवाद भाऊ.
सगळे आपलेच बंधू आहेत.
चला आता भांडारा खाऊ, आता मस्तपैकी खुशी झालंय.
शंभर टक्के.
भाऊ गंगाखेडचे ना, गंगाखेडचे ना तुम्ही?
आता फक्त भंडाऱ्याचे. आता चला गंगाखेड विभाग.
गंगाखेड विभागातले धारकरी होते. भाऊंनी सगळ्यांना मदत केली क्वालिटीमध्ये. आणि बघा, हा असा कडा होता, हे असं उतरायचं होतं.
आणि आता आपण जाऊ पुढं. तर आता बरोबर आहे ना बघा, सव्वा दोन झालेत आणि आताशी आपण आता मोहिमेच्या मार्गावरती आलो, मोहिमेच्या एकेरी लाईनीमध्ये. आता परत हा अख्खा डोंगर उतरायचा आहे. आता खाली भेटू पाण्यापाशी. कारण तर बघा आत्ताशी आम्ही आहे ना एवढा डोंगर उतरलाय, हा अर्धा पण नाही, पावसाळच म्हणता येईल. आणि तिकडं अजून खाली उतरायचं आपल्याला. हे बघा एकेरी मार्ग कसा आहे. इथे विषय काय, एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो, दोन माणसं गेली तर फक्त जाम होते जाम. हे बघा असा अख्खा डोंगर, अख्खा डोंगर ना एकेरी मार्गाने उतरायचा आहे. हळू हळू झालं झालं होतं मोहीम तुमची झाली होती. डायरेक्ट फत्ते, डायरेक्ट महाराजांना भेटायला गेले असते. जाऊ राहू असं
आणि ते सायल्याला बी थापड झोपाय घेऊ नको अजिबात.
हे गेलंय ते सकाळी कुठं सकाळ वाजता दिसलं नाही.
हा होय रे दादा, बघ ते आधी डायरेक्ट सोडून द्या त्याला.
एनर्जी
त्याला म्हणलं की, आणि मला म्हणतोय त्याला खायला घाल. आणि आणि साहिल नावाळ्याच्या शेजारी झोपा येतो रात्रीला बघतोय. त्यांना नाव गाडी घेऊन ये.
आले का लिंबू बेकार. आता ना आता पाच वाजले. ते बघा मागं डोंगर बघू शकता, अजून आम्ही डोंगरच उतरतोय खाली. आयुष्यपत शेवटी आता बरोबर बघा पाच वाजून पाच मिनिटं झाले आणि आत्ताशी आम्हाला रस्ता दिसलाय. सकाळी साडे सहा साडेसहा पासून आम्ही चालतोय. डोंगर उतरत डोंगर उतरतोय, आता बोलायची पण सुद्धा राहिली. डोंगर उतरतोय आणि आत्ताशी आता रस्त्याला आलोय. आणि अजून बघा थोडंसं खाली दिसतंय उतरायला. हा बघा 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 हे बघा हा डोंगर, हा राजमाचीचा डोंगर. त्या डोंगरापासनं खाली आलोय. सहावी मोहीम आहे का? वय किती तुमचं? शहात्तर. कुठून आले? सांगली मधनं का? कसं वाटतं आजची या मोहीम काय बोलताल जरा?
छान वाटतंय.
एकेरी मार्ग कसा होता?
होय, छान वाटतं.
एकेरी मार्ग कसा होता?
चांगला होता की जमला.
दमले का?
जमायचं म्हणजे काय, सगळ्यांच्या बाबतीत चांगला अनुभव आला.
तुमचं बरं आहे ना एकदम ओके? हातपाय दुखत नाही ना काय?
आहे एकदम नाही दुखतात तसे.
थोडंफार वय माणूस पण बाकी ओके. बाबांचं वय ना पंच्याहत्तर होतं. बाबा बघा मोहीम चालतायत, सहावी मोहीम आहे त्यांची. आणि वरती अजून एक बाबा होते, त्यांची एक्केचाळीसावी मोहीम होती. ते चालण्याच्या ह्याच्यात मी विसरून गेलतो. आणि एक एक बाबा अजून होते, त्यांची तेवीसावी मोहीम होती. ते पण झोपलेले, त्यामुळे त्यांना उठवलं नाही. साडेसहाला आम्ही ध्वजाच्या मागे चाललेलो आणि आता पाच वाजले, सव्वा पाच. आताशी आम्ही खाली आलोय. म्हणजे आमच्यासोबत एवढं ते पण चालू होते, जरा वयस्कर माणूस. चला हे बघा इथं पण गावात लोकांनी पाणी प्यायची सोय ठेवली सगळ्यांना. इथं पण बाहेर हांडे वगैरे सगळं ठेवले. म्हणजे जे धारकरी सगळे वरनं येतात त्यांना पाण्याची सोय गावकऱ्यांनी केलेली इथं. आहा. आणि आत्ताशी आम्हाला भंडारा दिसला. हे बघा हई शप्प, जरा आता पहिले जाऊन बुटं काढतो. भंडाराला जाऊ, मस्तपैकी खाऊ काहीतरी, जरा वेळ आराम करू बसू. आणि आपल्याला इथून परत पंधरा किलोमीटर जायचंय. आत्ताशी आम्ही किती किती चाललो म्हणे, सहा सात. मला आम्हाला नाही माहिती किती चाललोय, पण सकाळी सहा वाजल्या साडेसहा वाजल्यापासून चालतोय. ते आत्ता साडेपाच वाजले. ते बघा नुसतंच चालतोय आम्ही. बघा आता जेवण घेऊ. थोडंच दे बाबा बास. आणि अशा प्रकारे आत्ता शेवगा सगळी पोरं आपली भंडाराला बसलीत. आता भंडारा खाऊ आणि मग सोळा किलोमीटर चाल, अठरा अठरा ना रे, अठरा किलोमीटर ह्याला पंधरा वीस सोळा काय बी म्हणायला लागलीत लोक. तर अशा प्रकारे आपण सकाळचा सूर्योदय आपण वरती किल्ल्यावरती बघितलेला. आता तर सूर्यास्त आपण भंडाराच्या ठिकाणावर बघू. हा बघा इकडं भंडारा बनवण्याचं काम चालू आहे. त्या कड्या बघा केवढ्या आहेत, केवढा मोठा कड्या आहेत. आणि इकडं अजून पोरांना भात वगैरे बनवणं चालूच आहे. हे एवढे धारकरी इथं जेवतात आत्ता. आणि याच्यापेक्षा जास्त भरपूर धारकरी अजून किल्ल्यावरती आहेत. ते खाली येत आहेत. हो का, इकडनं ना अजून धारकरी येतच राहतात कंटिन्यू. आणि वरती एकेरी मार्ग असल्यामुळे वरती पण भरपूर धारकरी आहेत. आता मी तिकडे जात नाही, पण तुम्ही आता समजून घ्या, आम्ही आता पाच वाजता आलोय, सात वाजल्यापासून थांबून, तर वरती अजून आमच्या मागे किती असतील एवढा विचार करा फक्त. तर आता हे बघा बघा पोरांची चालच बिघडली, चालच. आई शपथ, ते बॅगेचं वजन आहे ना असं
आज असं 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 असं
नाही नाही बॅगेचं वजन शरीरात मिक्स झाल्यासारखं वाटतंय. आणि बॅग काढली ना
ते बॅग नसली तरी आज असं चालायला लागते.
हा हलकं वाटतंय, तर अंग असं हे गळपटल्यासारखं व्हायला लागलंय सगळंच. आराम करतात, आराम करतायत
वर चाललो, भंडारा खाल्ल्यानंतर जे सुख मिळालं सुखानं मी तृप्त झालो आणि थोडं पुढं आलो आणि मग ही बाग दिसली, तर मग त्या बागेत जरा विश्रांती केली.
आणि झोपला.
अजून एक तासभर झोपणार. एकदा मुक्कामाच्या मार्गाला लागलं मग बिवगाडाच्या पायथ्याच्या खाली असतोवर थांबणार नाही बाबा.
मोहिमेतल्या सुखांना व्याख्या नसतात, ते फक्त अनुभवायचे असतात.
हा हे खरं या. हा ठीक आहे, आम्ही निघतो पुढं मग.
विश्रांती घेतो आणि मग लावतो मुक्कामाच्या दिशेने वाट.
हा ओके, चल, जाऊ का मी? तर आता आपण कुठल्या तरी गावात आहे, म्हणजे पायथ्याशी आहे. तर आता मोहिमेच्या मार्गाने वरती चाललोय, जिकडे एकेरी मार्ग आहे. आणि आता वाजले साडेसहा वाजून सात मिनिटं. तर ना हा डोंगर, हा भिवगडचा डोंगर नाहीये. हा डोंगर चढून उतरून पलीकडचा जो डोंगर येईल तो भिवगड आहे. दादा कुठून आले तुम्ही? आणि तुम्ही श्वानासोबत चालता तुमच्या, तिचं नाव काय? स्टेला. झोपताना वगैरे काही त्रास देते का ती? आणि येताना आता मोहिमेवरती कसं काय तिला कसं काय आणलं काय?
आणि एकेरी वाटीवरती कसं काय ती थांबत थांबत आली चालतं, तिचं काय खायचं वगैरे तुम्ही सगळं सोबत घेऊन फिरताय?
ते थांबत थांबत आलो आम्ही. हो, आहे की ताक भाकरी पेडिग्री.
ताक भाकरी. आणि ती चालताना असं लोकांना काय असं त्रास वगैरे काहीच नाही?
नाही, काय करत नाही.
एकेरी वाटीवरती पण ते अख्खा डोंगर चढून आली, उतरली पण.
हो, इकडे वाटेल पण. हो, चढून पण उतरून पण.
हिची किती मोहीम आहे?
पहिलीच आहे आता, एक वर्षाचा.
हा का? आणि तुमची हिला घेऊन यायचं कसं काय, काय मोहिमेवरती कसं काय कसं?
माझ्या आठवी. घेऊन यायचं म्हणजे ज्याला हाऊस तयार करायची.
तिला फिरायची हौस आहे, तिला डायरेक्ट मग गडकोट मोहीमच दाखवली.
होय होय.
चांगलं आहे बाबा. वारकरी एकटे नाही येता, आपल्या सोबत आपल्या श्वानांना जे घरी असतात त्यांना पण घेऊन येतात. जी लोक घरी बसले मोहिमेला आली नाही, येऊ शकतात जी लोक अशी मोहिमेला यावं.
आणि आवर्जून यावं, एकदा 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 तरी यावंच, अनुभव घ्यायला घ्यायला यायचं.
हा अनुभव आयुष्यात एकदा तरी मोहीम करा.
हां
एकदा स्टेलाला बघा परत.
हां, लो लोहगडवरती.
पहिल्या दिवशी मी तुम्हाला बघितलं आणि नंतर मला तुम्ही दिसलंच नाही परत, मला आज दिसतंय. तर आता स्टेला भिवगडाच्या मार्गाने निघालेली आहे. बघा तुम्हाला पटलं तर पुढच्या वर्षी या तुम्ही पण मोहिमेचा आनंद घ्यायला. ये बाळा तू पण इकडे. सांगा दोघींनी नाव सांगा आपली. एक एक नाही. आणि तुझं? तर या दोघींनी आम्हाला मस्तपैकी आहे ना पाणी वगैरे दिलं, गार पाणी दिलं. आहे का नाही बाळांनो?
त्याला हे पाहिजे हो पहिलं.
हा, मी युट्यूबला दिसणार आहे आता, तुम्हाला युट्यूबला टाकणार आहे मी.
तुमच्यासाठी खाऊ एक.
ताई मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला भरपूर मदत केली, त्यामुळं मस्त पाणी वगैरे दिलं. पोरं एकदम आता चार्ज झाले, तर पोरं डायरेक्ट गडावरती जातील. चला धन्यवाद, येतो, बाय बाय परी. बघा आता वाजले बरोबर साडेआठ आणि आपण जरा थोडासा निर्णय बदललाय. आपण म्हणजे भरपूर धारकांनी निर्णय बदललाय. विषय काय, त्या डोंगरावरनं एकेरी मार्ग होता,
पाच किलोमीटर सोडून चौदा किलोमीटर आलोय.
हा, पाच किलोमीटर सोडून आम्ही चौदा किलोमीटरचा मार्ग चालत चाललोय.
आता निर्णय घेतलाय आम्ही.
निर्णय घेतलाय, तो निर्णय आता थोडासा ठीक आहे, चालतंय, ऍडजस्ट करून घेऊ.
ठीक आहे, बरोबर आहे म्हणा, एवढं पण काय नाही.
बरोबर आहे. आता निर्णय घेतला तर त्याला रिग्रेट नाही करायचा कधी. त्या डोंगरावरून आपण जाणार होतो, तर आपण आता डांबरीने चालत चाललोय. त्याचा विषय असा आहे की वरती अख्खा एकेरी मार्ग आहे आणि एकेरी मार्गामुळेच आपण सकाळपासून पाच वाजता खाली आलोय, म्हणजे सहा ते पाच एवढं चाललोय कंटिन्यू, जवळजवळ बारा तास चालत होतो. तर अजून आम्हाला थोडं गर्दी सापडायचं नव्हतं सापडायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही डांबरीने चौदा किलोमीटरचा मार्ग घेतलाय. तीन तर आता नऊ वाजलेत बरोबर आणि अजून आठ किलोमीटरचं अंतर राहिले. आणि बघा समोर महाराजांची मूर्ती. मस्त एक पाच ते पाच मिनिटाचा ब्रेक घेऊ आणि लगेच पुढे निघू, कारण सव्वा दहाचं टायमिंग दाखवते आपल्याला. हे बघा सगळ्यांनी ही जागा इथंच बघा, मी तुम्हाला इथंच भेटणार आहे परत, कारण विषय काय आलाय, आमच्या मनाने ड्रोनची बॅग तिकडे त्या कार्यालयापाशी ठेवली, जिथनं मी तीन किलोमीटर तीन चार किलोमीटर पुढे आलोय. तर बाबो सगळी मोहीम इकडे चालली आहे आणि आम्ही चाललोय परत रिटर्न. आणि हे भाऊ आम्हाला मदत करतोय, कारण विषय काय, आता ड्रोनची बॅग पहिली शोधायची, ड्रोन लय महत्वाचं आहे, दीड लाखाचा ड्रोन आहे. थांबा फोन येतोय मला. आम्ही मोहीम चालतच पूर्ण करणार. हे रिक्षामध्ये बसलोय तुम्हाला दाखवण्याचं कारण, कारण आम्ही जिथनं रिक्षामध्ये बसलो तिथं मी तुम्हाला लोकेशन पण दाखवलंय, तिथंच आम्ही परत रिक्षा घेऊन उतरणार आहे. बॅग आहे का भाऊ? ड्रोनची बॅग आहे का? कुठे बॅग?
ड्रोन आहे का त्यात? दे इकडे, दे दे. आमचा ड्रोन सापडून ठेवला. भाऊ तुला पण धन्यवाद. हात दे इकडे, हात दे. धन्यवाद धन्यवाद. चला, रिमोट आहे का, ड्रोन आहे का? हा ओके, सगळं ओके. चल हाय हाय.
हाय.
हा चला.
हॅलो.
ओ बागो, एवढी हातभर जेवढी चालून फाटलेली ना चालून, तेवढी ड्रोन हरवल्यामुळेच फाटलेली. गावात असलं घाण टेन्शन ते असं आहे. जिथून आम्ही रिक्षामध्ये बसलो तिथंच आम्ही उतरणार आहे, कारण आम्हाला असं म्हणजे रिक्षामधनं मोहीम करायचं नाही, मोहीम ही चालतच झाली पाहिजे. भाऊ तुझं नाव काय?
सौरभ मांडवकर.
सौरभ मांडवकर भाऊचं नाव आहे. आणि सौरभ भाऊने आम्हाला एकदम क्वालिटी मदत केलेली आहे. त्यामुळे तर बघा त्या रिक्षात आपण आलो, रिक्षा तिथे लावली. आता आपली मोहीम परत आपण इथं चालू करतोय. आता भेटू वरती. आणि आता वाजत बघा बरोबर दहा. आणि हे बघा बघा गुरुजी गेली आता, गुरुजींची गाडी गेली आणि मला दिसते गुरुजी. मला शिनच गेल्यासारखं वाटलं आता दोन मिनिटं. पावणे अकरा झालेत आणि मला वाटतं आम्ही मुक्कामाच्या थोडंफार जवळ आलोय. एक दोन किलोमीटर मुक्काम राहिलाय. अरे शप्पथ. तर आता बरोबर अकरा वाजून सहा मिनिटं झालेत आणि आम्ही आत्ताशी सकाळपासून चालत येत आम्ही आलोय मुक्कामापाशी. बघा मुक्काम. आता काय कॅपॅसिटीच नाही राहिली, संपलं आता सगळं. एनर्जी बिनर्जी सगळं काय असेल ते मला तर बोलता पण येईना. चालत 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 झाले आणि आत्ताशी आम्ही मुक्कामावरती पोहोचलोय. तुम्ही बघू शकता बघा. हा का, आणि आपली पोरं पण सापडली.
भांडणाची जागेवर पत्याला स्टोर गेला पत्याला.
आपल्या त्याकाचा वाढदिवस आहे आज, तर आपण वाढदिवस साजरा करू पटकन. ए काप काप काप, वाढदिवस बघा बातमी करतो. ए काप ना पटकन. तर बघा आपण आता मस्तपैकी मुक्कामावरती आलोय, निवांत झालो जरा, अंग वगैरे स्ट्रेच झालं मस्तपैकी, असं अंग दुखतंय सगळं अख्खच.
आणि कुठं हातरणार तिकडे शेण आहे,
आणि बघा तळावरचा माहोल, सगळी लोक झोपलीत.
दगडी आहे तिथं खाली खाली सरकायला लागेल.
आता आपण पण झोपू जरा मस्तपैकी, आराम करू.
पाय द्या, पाय पाय द्या तुमचे.
थांब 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 थांब. का का रे, काय विषय?
भाऊ लय लय महत्वाचं काम केलं तुम्ही.
मना कुठे? अरे मने, अरे तुला लाज वाटते का म्हणे?
मान्याला काही टेन्शन नाही. मी नव्हतं ठेवला बाळा. अरे पण मी ठेवला ना.
सांभाळणारा माणूस हा होता, दिसतोय का बघ, दिसतोय का बघ, बघ.
माझ्याकडनं राहिला.
याच्यावर चढलं का? लय चढलंय सर.
त्याला म्हणलं की याला तरी बी
अरे भाऊ मला कसलं टेन्शन.
अरे तुझ्यापेक्षा आमचं डेंजर.
आम्ही तीन किलोमीटर पुढे, तीन किलोमीटर नाही का, आणि ह्याचा फोन आला मला ड्रोन राहिला. आम्ही ओम्या कुठे गेलो? ओम्या आपण जागेवर कशी उभे राहिलो आम्ही ना, आम्ही तार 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 निघालो नाही का. ह्याचा फोन आला, म्हणलं काय रे?
याला म्हणलो आम्ही गेला आम्हाला बोलता बोलता आम्ही गेला बागा फिरला चालला.
ऐका ना, जागा कुठे आहे? या काही जागा आपली
इथून तिथपर्यंत गेलो भाऊ, मी चाललो ड्रोन नाही एकटा एकटाच जातो म्हणला.
अरे आयुष्यप्पा सांगतो, आम्ही ना लय लय स्पीडने रांग रुंग चालत होतो, डायरेक्ट थांबलो.
म्हणलो फोन करू म्हणलो.
हा
बॅग लपवून त्याची बॅग लपव.
रात्री बारा वाजले आणि हा पोरगा बॅग शोधतोय.
वरदनी व्हिडिओ काढली म्हणजे माझी बॅग लपवली आहे.
अरे बाबा तेजा, मी
आणि जर का मी बॅग नसेल लपवली तर उघडं असणार का सगळ्यांसमोर?
उठलो मी.
Sorry sorry sorry.
अरे उठ,
उचल.
आता जरा आहे ना ड्रोन शॉट घेऊ, ड्रोन शॉट. आता आता वाजला एक
खालनं भरली भाऊ, मी ना आता करू
अरे तुझा ठेवू देणार का मला जागा?
रात्रीचा. ए गप्पे, ए थांबे दोन मिनिटं.
गेलो गेलो.
चला तर तुम्ही आता ड्रोन शॉट बघा मस्तपैकी. अयो अयो का, अरे वा वा वा, आई शपथ, गर्दी बघा गर्दी. अग ग ग ग, नादच गोळा. कसली बघायला आली पोरं बघा खपकन. बेकार गर्दी बेकार. अरे केवढं पब्लिक आहे. अरे ओ केवढी रे.
बस वारच खाली.
फॅन खाली ठेवला ड्रोन, गार लागतंय ड्रोन चावेनी. आई शपथ कसलं गार लागतंय. आता आहे ना बरोबर दीड वाजलेत आणि पोरांना लागलीत भूक. आता भूक लागली म्हणल्यावर स्पेशल भेळ तर व्हायलाच पाहिजे ना. मनोज शेठच्या भेळीच्या दुकानामधली भेळ, मनोज भेळ.
गार्डनचं नाव आणि नाही का मोहीम ती.
आता फोटोग्राफी सोबत भाऊचा एक साईड बिझनेस पण आहे, तो फक्त मोहिमेत असतो. स्पेशल भेळ आणि सरबत. सरबत तर मला यावर्षी काही भेटला नाही.
ए प्यायचं काय बघितलंय?
आहे भाऊ.
काय बघितलंय?
त्यासाठी एक निष्ठ राहायला लागतं, एक निष्ठ एक निष्ठ राहायला लागतं.
दोन गोटे.
मनोज दादा संघ फिरायला लागतं.
आणि मनोज जराचा ड्रोन हरवलेला तू.
खाणार कोण कोण खाणार आहे?
चल चल खाऊ, चल सगळी खाऊ चला. मनोज भाऊंनी भेळ बनवले म्हणलं मी खाणार.
ना कोणतरी
वा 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 वा, भेळ खाऊ भेळ खाऊ भेळ खाऊ.
ती महाराजांच्या पुतळ्यापाशी.
अरे झोपले आळशीत सगळे धारकरी.
ए माझ्या पाठू पाहिजे ना ती बघ ना.
हे यार थांब की मी व्लॉग काढतोय ना, तुझं काय मध्येच पाठीवर पाय.
अरे बाबा इथं काय चालू
ए उडी मार दीप्याच्या पाठीवर खपकन.
टॉर्च पण सापडली आज.
यार टॉर्च कुठे राहून येते बाळा, मी घरी नाही येणार टॉर्च.
तुझी सापडलीत का?
ती जमा केली, ती जमा केली.
तुझी सापडलीत का?
इकडं बघून
मी आलो होतो माझ्या तिथे, माझीच आहे.
मी ऐका ना, मी टॉर्च नव्हती म्हणून तुमच्या मागे नाही आलो, सापडली नाही मला.
चल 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 चल. ओय मन्या स्ट्रेचिंग कर बाय
लाईट लाव ना तू दीप्या.
अरे ते मागच्या वर्षी आम्ही आलो होतो ना इकडे, तेव्हा आमच्या
ए तू काय रिक्षा चालवतोय काय?
तुमची ती सवय हांडेल.
भेळीमध्ये मस्तपैकी शेव.
म्हणे माय का पिवळं बटन मी ते काय देऊ का?
मोहिमेतलं मोहिमातल्या भेळीमध्ये ना जे येईल ते टाकायचं, जे येईल ते टाकायचं बघ आता.
होय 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 लय नाद होणार आहे.
तो जादा कुठे तुला
होय, आम्ही त्या एका टप्प्यावर केली होती, अख्खी कांद्या मसाल्याची पुडी होती.
लिंबू काढू का लिंबू?
भेळ करून भेळ करून खायची भेळ.
लिंबू ए तू अक्क बॅग संपवली रे.
चुरा
माझ्या बॅग खायचं काढलं ना मग कळन.
भाऊ शाळा करायला लागती, बॅगेत काहीच नव्हतं आणलं त्याच्यासाठी.
शाळा
माझ्या बॅगेत कांदे देऊ का?
संख्या कांदा आणले की
कांदे लिंबू आहेत.
झालं.
मी पुढच्याच नाही आणणार कांदे बिंदे.
आम्हाला सुराबी मिळालाय बाहेर, आमच्याकडे सुराबी नव्हता.
एवढे कांदे बिंदे आणलेत ना मी.
एडिट कशी काय करायची पण?
हे आता आहे ना कांदा काप, कांदा कापून टाक.
आधी
नको मला.
म्हणे नको ही नको म्हणे.
लागते क्वालिटी. नको अरे भारी लागल. ऐक ना, नको.
हो हो माहिती आहे, भेळ साईड बिझनेस आहे आपला, म्हणून एवढं पण नाही करायचं, चायनीज भेळ नाही करायची.
नको म्हणे नको. अरे म्हणे एकदा आणलेली तुला माहिती आहे, वीस रुपयाची भेटते.
अरे लय भारी लागत. आमटे बिमटे टाकावशी लय भारी लागत. खुट्टीच घालीन.
तर आता मस्तपैकी ना दोन वाजता रात्रीचे मय मन्या भाऊच्या हातचा लिंबू सरबत पिलच नव्हता, तीन दिवस झाले मोहिमेत. भाऊ मनापासून धन्यवाद.
आम्हाला माहिती होतं म्हणून आम्ही त्याच्यासाठी लिंबू सरबत ठेवला थोडासा.
पण त्यामध्ये बिया बघा केवढ्या आहेत.
खोटं बोलती, खोटं बोलती, उरलाय तो.
अच्छा गाव अयो उरलेला दिलाय, पण जाऊ द्या. माझ्या भावाने माझ्या भावाने हाताच्या हाताने बनवलेलं आहे.
वाचायचा होता.
वाचायचं ना, वाचायचं ना, बिया राहिले म्हणून दिलाय.
माझ्या भावाने हाताने बनवलं, मी वाया नाही जाऊ देणार, मी पिणार. मसाला का ना म्हणा मसाला.
ए एकाने प्रश्न काय विचारला माहिती का? मी दोन दिवस झालं बिया खातोय, झाड नऊ खाणार. ए काय म्हणला?
दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं आलेत आणि सगळे झोपलेत. वरद पण झोपलाय. आता आपण पण झोपू. असंच फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. Mulshikar_Varad. धन्यवाद.